नाही, कोणी येत नाही का रे? लवकर लवकर बेबी. Turn off. हो नो, लाईव्ह कोणी आहे नाही सध्या आता. हे कोणी आहेत नाही का रे? कुठे गेले? कामाला गेले असं सर्व, <laughs> जॉबवर गेले सर्व. तर लवकर लवकर या मित्रांनो लाईव्ह. तर खूप दिवसानंतर आम्ही दोघे आता तुमच्यासोबत लाईव्ह आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही आहे माझी वाईफ, लाईफ पार्टनर. तर मागच्या महिन्यामध्येच आमचं लग्न झालेलं आहे.
तर मागच्या महिन्यामध्येच आमचं लग्न 4 मेला झालेलं आहे. तर खूप दिवसानंतर आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. तर आमचं जे यूट्यूब चॅनल आहे crazy life philosopher, यामध्ये आम्ही व्लॉग व्हिडिओ बनवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, क्रेझी लाईफ फिलॉसॉफरबद्दल एक दुसरं आमचं चॅनल असणार, ज्यामध्ये आम्ही लाईफचे रिलेटेड म्हणजे लाईफबद्दल जे काही प्रॉब्लेम्स आहे, जे काही इश्यूज आहे त्याबद्दल आम्ही त्यामध्ये गायडन्स करणार, कारण की आजच्या जनरेशनसाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या गावाला आहोत. तर हे आहे किरण, बघा या. <laughs> ओके, तर marathivlog व्हिडिओ बनवायला पाहिजे ना, आणि मराठी माणसांनी आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये राहून किंवा आपल्या गावाला राहून जी काही स्टोरी आहे ते आपल्याला क्रिएट करायला पाहिजे. ओके, तर आता सध्या आम्ही आमच्या गावाला आहोत. तर बघा मित्रांनो, आजचा हा जो सीन आहे आमच्या बघा. ओके, तर हे आमचं गाव आहे, तर छोटंसं खेडेगाव. तर हा प्रकारचा व्ह्यू आहे सध्या, हे माझ्या घराच्या साईडचा व्ह्यू आहे. ओके, तर मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा लवकर लवकर. मराठी चॅनलला आणि मराठी माणसाला सपोर्ट करायला पाहिजे, कारण की आपल्याला सुद्धा start at highlight, at least 1 minute of video is needed to start at highlight. Okay, तर बोल ना किरण काहीतरी. तर मित्रांनो बघा, आता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि भरपूर लोक सोशल मीडिया थ्रू आपली काय आयडेंटिटी बनवतात आणि ज्यांच्यामध्ये जे पण स्किल आहे त्या स्किलद्वारे या सोशल मीडियावरून पैसे कमवतात. म्हणून आम्ही सुद्धा चॅनल क्रिएट केलं. आम्हाला सुद्धा असं म्हणजे ना फील होतं की आपण सुद्धा काहीतरी करायला पाहिजे, कारण की आजकाल फायनान्शियली स्ट्रॉंग होणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की ही जनरेशन ही फास्ट आणि फायनान्शियली स्ट्रॉंग असायला पाहिजे. आणि कारण की आपल्या ज्या काही इच्छा असते, डिझायर असते, आपण त्या एक छोटासा जॉब करून वगैरे काही फुलफिलमेंट करू शकत नाही. पण आजकाल सोशल मीडियाचा क्रेज आहे आणि या सोशल मीडिया थ्रू आपण खूप काही अचिव्हमेंट करू शकतो. त्या आणि यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती मी बघतोय भरपूर असे मराठी लोक आपल्या म्हणजे जे स्किल आहे त्याबद्दलचे व्हिडिओ बनवतात आणि या सोशल मीडिया थ्रू ते काय व्हायरल होतात आणि त्यांचे जे इन्कम सोर्सेस आहे, पैसे इन्कम आहे, ते त्यामधून ते जनरेट करतात. ओके, तर बघा, ही आहे माझी वाईफ किरण.
किरण, तू सुद्धा बोल काहीतरी.
नंतर.
किरण म्हणतात, किरण म्हणत आहे की लग्न झाल्यानंतर कुठेतरी फिरायला जायला पाहिजे बा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, आमचं लग्न झालं तर आता पैसे सर्व आमचे खतम झाले.
हा.
आता आमच्याजवळ काही पैसे वाचलेले नाहीत, तर त्यामुळे आम्ही काही फिरायला कुठे गेलो नाही. लग्नाच्या अगोदर होती इच्छा म्हणजे कुठे दुबई किंवा मनालीला जायची, <laughs> पण आता आमच्याकडे काय पैसे राहिले नाही. ओके, तर आता 6 महिन्यानंतरच आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ, तेव्हाच आम्ही टूर काढू कुठेतरी, कारण की तोपर्यंत आता आम्हाला व्हिडिओज बनवायचे, आमचं जे काही काम आहे अदर्स ते सुद्धा आम्हाला करायचं आहे. म्हणून तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण की तेव्हाच आमचं जे चॅनल आहे व्लॉगिंग चॅनल ते बूस्टअप होणार आणि त्यानंतरच आमचं चॅनल मॉनिटाईज होणार. ओके नाही किरण, कुठं जायचं सांग बरं आपल्या या मित्रांना. तू सांगशील तेव्हाच ते नाही का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करेल. ओके ना मित्रांनो, म्हणून हिला मी विचारतो कुठे फिरायला जायचं आहे.
हो.
सध्या काय पैसे नाही मित्रांनो आमच्याकडे. आपण मराठी माणूस, गरीब माणूस असतो, हो का नाही? आपल्याला मग आता पैसे कमवण्यासाठी काहीतरी करावं लागेल सोशल मीडियाद्वारे. जॉब जरी म्हटलं तर काय आता जॉब, म्हणून आपल्याला सोशल मीडियाचा सहारा घ्यावा लागेल आणि त्याच्या थ्रू आपल्याला काहीतरी करावं लागेल, म्हणजे आम्हाला पण काहीतरी करावं लागेल. तुम्ही सुद्धा काहीतरी करा. तर आमचा टूर आता सध्या काही आहे नाही, आता स्टॉप केलेला आहे, कारण की पैसे वाचले नाही आमच्याजवळ. तर आता लाईव्ह आहे ना, कुठं बसणं एक तास घ्यायला लागतंय.
ठीक आहे ना, बस ना. हम्म.
सांग काहीतरी, कुठं जायचं फिरायला तुला?
जाऊ नंतर पैसे आल्यावरच.
कुठं सांगू ठेव ना, तेव्हाच ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल.
हम्म.
कुठं जायचं सांग लवकर.
जाऊ कुठेतरी.
सांग ना, नाव सांग ना.
जाऊ जिथे कम्फर्टेबल वाटेल, जिथे ऑफवर्ड होईल तिथे जाऊ.
कम्फर्टेबल? हो काय,
हम्म.
मग सांग लवकर कुठे फिरायला जायचं सांग.
जाऊ नंतर.
आपले मराठी लोकच आपला व्हिडिओ बघणार, ते आपल्याला सपोर्ट करेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल. सांग लवकर लवकर कुठे जा,
नंतरच बघू कुठे जायचं ते.
कारण की आमच्याजवळ सध्या काही पैसे राहिले नाही मित्रांनो. लग्न झालं तर सर्व पैसे खतम झाले, तर त्यामुळे आता आम्ही काही कुठे फिरायला गेलेलो नाही. म्हणून लवकर लवकर सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि आमचे चॅनल जे आहे लवकर मोनोटाईज होऊ द्या. ओके,
बस ना राम.
कुठं बसणं म्हणते, बोल काय म्हणते सांग, काहीतरी बोल,
<laughs> जाऊ नंतर, नंतर जाऊ.
बोल काहीतरी बोल लवकर लवकर.
काय बोलू? तुम्हीच बोला.
काहीतरी सांग ना, बोल.
का सांगू नंतर बोला ना, तुम्हीच बोला.
नंतर कुठं, आता बोला ना, आता बोलायचा चान्स आहे बघा.
तुम्ही बोला.
तू बोलशील तेव्हा भरपूरसे लोक लाईव्ह येईल, हो का नाही?
<laughs> हो हो हो.
हिला खूप पैसे पाहिजे म्हणते, म्हणजे फिरायला पाहिजे, इकडे तिकडे जायला, जॉब करायला लावतं मला.
हम्म.
मला जॉब करणं आवडत नाही आता सध्या. मला माझी एक पॅशन आहे टीचिंग करणं. ओके, तर यूट्यूबवरून यूट्यूबचा सहारा घेऊन, सोशल मीडियाचा सहारा घेऊन मला माझे पॅशन फॉलो करायचे आहे. त्यामुळे काय आपण सोशल मीडियाद्वारे, मी सुद्धा सोशल मीडियाद्वारे माझे जे पॅशन आहे ते सुद्धा मला याद्वारे काय एक्सप्लोअर करावी लागेल, तेव्हाच मी याद्वारे काय पैसे कमवू शकेल. तर हिला सांगतो, हिची खूप डिमांड आहे, तर डिमांड कुठून पूर्ण करणार?
हम्म.
बहुतांश भरपूरशा लोकांची जी स्वप्न, इच्छा आहे ते सर्व पूर्ण त्या यूट्यूबमुळे झालं, सोशल मीडिया झालं आहे. ओके नाही? भरपूरशा लोकांनी घर बांधलं, गाड्या घेतल्या. मग आपण काय इच्छा आहे तेच राहतं. 15,000ची जॉब करत रोजच्या रोज जायचं आणि यायचं, हो का नाही? असं काम ठेवायचं का नाही? आता जमाना बदललेला आहे, आपल्याजवळ पैसा पाहिजे. ज्यांच्याजवळ पैसा आहे आजकाल, म्हणजे ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांनाच लोक विचारतात, ज्यांच्याजवळ नाही त्यांना <laughs> कोणी विचारत नाही. सर्व गरीब. तुम्ही कोणती नोकरी करता, तुम्ही कोण आहात, त्याला कोणी विचारत नाही. म्हणजे ना आज पैसा इम्पॉर्टंट आहे आणि तो पैसा आपल्याजवळ लाखो रुपये पाहिजे, तर तो कुठून येणार? 2 नंबरचे काम <laughs> करावं लागेल किंवा आपल्याला या सोशल मीडियाचा यूज करून जे काही ॲक्टिव्हिटीज आपल्याला करता येते ते करावं लागेल. जे काही स्किल आहे त्या स्किलद्वारे आपल्याला करावं लागेल. हो ना मित्रांनो? तर आपण आता दुसरी गोष्ट म्हणजे ना, आम्ही नागपूर या डिस्ट्रिक्टमध्ये राहतो. चिनी फांसोले हे आमचं गाव आहे. तर मला वाटते आमच्या म्हणजे जे स्किल आहे तसं व्लॉगिंग व्हिडिओ तर कंटिन्यू असणार, पण आमचे काही एज्युकेशनल चॅनल्स आहे माझे, ते पण मी रन करतो आहे. तर त्यामध्ये मी टीचिंग वगैरे करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, मी UPSC examination 4 times दिले, तर त्याबद्दल मी सुद्धा त्याची गायडन्स करणार. इंग्लिश स्पीकिंगबद्दल सुद्धा मी टीचिंग करते. ओके, तर मित्रांनो, तुम्ही आमच्या या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा आमचे व्हिडिओ कंटिन्यू. आणि दुसरी गोष्ट हे बघा, हे आमच्या घरचं बरगद म्हणजे वडाचं झाड आहे. ओके, तर वडाचं झाड कसं तुम्हाला माहिती असं, हे आमच्या घराचं आणि आमच्या अंगणातलं वडाचं झाड आहे. तर या झाडाखाली आम्ही बसलेलो आहोत. सध्या आता कालपासून पाऊस आलेला नाही, कंटिन्यू लास्ट 3 डेज वगैरे कंटिन्यू पाऊस होता जोरदार. चांगलं किरण, तू तरी बोल काहीतरी, तेव्हाच ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ही तुमची वहिनी आहे, <laughs> तुमची वहिनी, तुमची ताई वगैरे असेल. बोल काहीतरी, लाजू नको, बोलता आला पाहिजे नंतर नंतर. ओके ना मित्रांनो, ही बोलले तेव्हा तुम्ही सबस्क्राईब करा. हो, नाही करता, कुठं करता बोल ना. मराठी बोल, हिंदी नाही बोलायचं, इंग्लिशमध्ये नाही बोलायचं आहे. बोल लवकर.
तुम्ही बोला ना, नंतर बोला तुम्ही.
नंतर कुठं बोला ना बा. <laughs> हो नाही करत. <laughs> बोल लवकर. बे काटून पैसे पाहिजे म्हणते, दुबईला जायचं आहे म्हणते, मनाली जायचं आहे म्हणते.
काय तुम्ही फालतू असे काऊन बोलता तुम्ही?
असंच बोलायला लागते तेव्हाच कॉमेडी होईल ना, हो की नाही?
हम्म.
असंच काऊन बोलता मग?
हम्म.
मग लपून छपून मग मला म्हणते फिरायला नाही, फिरायला नाही, मग ब्लॉगर बन ना. हो काय मित्र?
तर मित्रांनो, बस आता 12 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर एवढाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत बनवत आहे. तर नेक्स्ट डेपासून प्रयत्न करणार चांगले जे व्हिडिओज आहे, लाईव्ह व्हिडिओज तुमच्यासोबत घेऊन येणार. तर बाबांनो, ही तुमची वहिनी आहे. तर मी डोमा म्हणजे सावळा साव. <laughs> ओके. तर वहिनी सध्या काही बोलत नाही, तिला शिकवावं लागते ना. अशी बोलत नाही व्हिडिओ समोर, नंतर बोलते मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाही, सोशल मीडिया सर्वांना जमत नाही आणि इथे पण बोलणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, हो की नाही? तर आपलं ते ऑफिशियल काम परवडलं म्हणते लोक, पण इथे व्हिडिओ बनवणं म्हणजे ना सोपी गोष्ट नाही. यासाठी सुद्धा कॉन्फिडन्स पाहिजे, आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी पाहिजे, तरच व्हिडिओ बनवू शकतो, हो की नाही? तर चला मित्रांनो, उद्याला वगैरे प्रयत्न करणार काही एंटरटेनमेंट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ आणि जे काही व्लॉग व्हिडिओज असते कंटिन्युअस ते मी बनवण्याचा प्रयत्न करणार. ओके. तर आता सध्या कमी लाईव्ह व्हिडिओ लाईव्हवरती आलेला आहे आपलं मित्र. चला मित्रांनो, कमेंट्स करा, लवकर लवकर कमेंट्स करा. लाईव्हवरती कोणी इथे दिसत नाही आहे. या लवकर लवकर. बोल ना किरण, काहीतरी बोल. तू बोलशील तेव्हाच ते <laughs> सबस्क्राईब करा ना आपल्या चॅनलला, हो की नाही मित्रांनो? करते म्हणते, करते. <laughs>